माझे व्हिडिओ आवडले असतील तर पुढील व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब. काही लोक मूड ऑफ असताना भीती काढून टाकतात. असं कसं बरं? का त्यांचं थोबाड बघवत नाही? दुसऱ्याला व्हॉट्सअपमध्ये वाट पाहायला लावून इंस्टाग्राम फिरून येणे ह्याला ई पाप असे म्हणतात. पुढी मागं शिंक आली तर असे म्हणायचे की सत्य आहे, आणि आता शिंक आली की लगेच म्हणते तू उठ इथून. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ असेच पाहायचे असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा नक्की. तर पुढचा एपिसोड बघायचा असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.